धनंजय मुंडे यांचा राईट हॅन्डला भेटण्यासाठी करुणा शर्मा जाणार तुरुंगात, म्हणाल्या 60 वर्षांचा म्हातारा जेलमध्ये बसून गुन्हेगारी करतो आहे. बीडमधील बाप आपणच असं सांगणाऱ्या वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात गेला आहे. धनंजय मुंडे यांच्याशी वाद वाढल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिकने आपल्याला मारहाण केली, चुकीचा स्पर्श केला असा आरोप करुणा शर्मा यांनी काही गेल्या महिन्यांपूर्वी माध्यमांसमोर केला होता. आता त्याच वाल्मिक कराडला भेटण्यासाठी तुरुंगात जाणार असल्याचं करुणा शर्मा यांनी म्हटलं आहे. तसेच 60 वर्षांचा म्हातारा जेलमध्ये बसून दहशत पसरवतोय असंही करुणा शर्मा यांनी म्हटलं आहे. करुणा शर्मा यांनी म्हणाले आहेत की वाल्मिकची दहशत आहे, जसं मला मारलं होतं तशीच वाल्मिक कराड याला मारहाण जेलमध्ये करण्यात आल्याचं माझ्या सूत्रांनी सांगितले. मी बीडमध्ये कराडला जेलमध्ये भेटायला जाणार आहे. त्यांनी 3200 लोकांना खोट्या केसमध्ये अडकवलं आणि जेलमध्ये पाठवलं, आता त्या जेलमध्ये त्याला ठेवलं आहे.